स्वागत आहे तुमचे पुन्हा पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, पोलीस भरतीची एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. उमेदवारांचा नवीन पोलीस भरतीला विरोध होत आहे. तर मित्रांनो, कोणत्या कारणांमुळे विरोध आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल वरती सेट करा. तर बघा मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही समोर बघू शकता, ठाणे मुंबई पोलीस दलातील प्रतीक्षा यादीवर असूनही गेल्या वर्षापासून नियुक्तीपत्र न मिळालेल्या एकशे पंचवीसपेक्षा अधिक भावी पोलिसांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानाजवळ सोमवारी आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. तर बघा मित्रांनो, तर नवीन पोलीस भरतीला विरोध असलेल्या या उमेदवारांना आंदोलनापासून रोखण्यात आले आहे. त्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी शिष्टमंडळासोबत चर्चा करून लवकरच हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये मुंबई पोलीस दलाच्या आठ हजार सात सत्तर जागांसाठी भरती प्रक्रिया घेण्यात आली आहे. भरती प्रक्रियेमध्ये आठ हजार सत्तर उमेदवारांची निवड झाली आहे, तर नऊ हजार उमेदवार प्रतीक्षा यादीत आहेत. तर निवड झालेल्या एका दुसऱ्या उमेदवारांपैकी जर काही उमेदवारांचे नाव काही कारणास्तव रद्द झाले तरच प्रतीक्षा यादीतील नावांमध्ये उमेदवारांना घेण्याचे प्रयोजन आहे. तरीही प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनीच नावे घेण्याचा आग्रह या आंदोलकांनी घेतला होता. तर बघा मित्रांनो, तर जे प्रतीक्षा यादी वेटिंग उमेदवार होते त्यांची इथं त्यांनी विरोध केलेला आहे केलेला आहे या भरतीला. ठीक आहे. तर मित्रांनो, त्यां त्यांचं असं म्हणणं होतं की बघा, आठ हजार ते आठ हजार सत्तर उमेदवार आहेत, त्यांची निवड यादी जाहीर झाली आणि त्यात नऊ हजार उमेदवारांची प्रतीक्षा यादी आहे. तर मित्रांनो, ते जे वेटिंगवाले विद्यार्थी होते त्यांना त्यांनी घेतले नाही, त्यामुळे ते विरोध करत आहे. नवीन पोलीस भरती संदर्भात मुख्यमंत्र्यांना पत्र देत आहे. ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.